नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. आज केंद्र शासनाने इस्लामपूर शहराचे नाव अधिकृतपणे उरुण ईश्वरपूर असे घोषित करणारी अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. या ऐतिहासिक निर्णयानंतर गांधी चौक येथे पेढे वाटून आणि फटाके फोडून शहरवासियांनी उत्स्फूर्तपणे आनंदोत्सव साजरा केलाय. याप्रसंगी SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमास माजी नगरसेवक कपिल ओसवाल, सतीशदादा महाडिक, महाडिक युवा शक्तीचे संचालक सुजित थोरात, तसेच सत्यवान रासकर, अमोल ठाणेकर, गजानन फल्ले, आमिर हवलदार, दिनेश पोरवाल, कल्पेश पोरवाल, गोपी कोठारी, भरत रावळ, अमर देवताळे, भूषण शहा, तुषार शिंदे, सागर चव्हाण यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निर्णयामुळे शहरातील नागरिकांच्या दीर्घकाळाच्या मागणीला न्याय मिळाला असून संपूर्ण उरुण ईश्वरपूर परिसरात जल्लोषाचे वातावरण आहे. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Ishwarpur.